नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Pharmacy admission process 2025मध्ये first year Bachelor of Pharmacy अर्थात बी फार्म, जी की 4 वर्षाची डिग्री आहे आणि फार्म डी अर्थात डॉक्टर ऑफ फार्मसी, जो की 6 वर्षाचा कोर्स आहे, ज्यामध्ये 5 वर्ष अकॅडमिक आणि एक वर्ष हॉस्पिटल इंटर्नशिप आहे. या कोर्सची ॲडमिशन प्रोसेस तर सुरू झालेली आहे. आता मात्र विद्यार्थी वारंवार एक प्रश्न विचारत आहेत की 12वी सायन्सनंतर जो 2 वर्षाचा Diploma in Pharmacy D Pharm आहे, ज्याला CET किंवा नीटची आवश्यकता लागत नाही, हा कोर्स कधीपासून सुरू होईल? तर या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत की डिप्लोमा इन फार्मसी डी फार्मची ॲडमिशन प्रोसेस कशा पद्धतीने होते, कोणत्या वेबसाईटवरती होते, तुम्हाला कसं समजेल की ते ॲडमिशन प्रोसेस सुरू झाली का, कधीपासून सुरू होईल, ते कशा पद्धतीनं चेक करायचे, कोणती कागदपत्रं लागतात आणि डी फार्मच्या बाबतीत जी एक्झिट एक्झाम लागू झालेली आहे ती असेल किंवा इतर जे काही विद्यार्थी आणि पालकांच्या मनामध्ये शंका असतात त्याबाबत सविस्तर माहिती बघणार आहोत. तर या व्हिडिओच्या पार्टमध्ये आपण पुढे आता बघणार आहोत की वेबसाईट कोणती आहे, डिप्लोमासाठी जी एक्झिट एक्झाम आहे ती काय आहे, अभ्यासक्रम कशा पद्धतीनं डिप्लोमाचा असतो, त्याशिवाय ती जी ॲन्युअल पॅटर्न आहे त्यामध्ये कशा पद्धतीनं ही प्रोसेस होणार आहे, तर या सगळ्या गोष्टींची माहिती सविस्तर बघणार आहोत. तर आता आपण बघणार आहोत की डी फार्मची ॲडमिशन प्रोसेस ज्या वेबसाईटवरती होते, अर्थात DTE Maharashtra, ती वेबसाईट कशा पद्धतीनं आहे, त्या वेबसाईटवरती कुठे तुम्हाला समजेल की ॲडमिशन प्रोसेस सुरू झालेली आहे किंवा नाही, तर या गोष्टी बघणार आहोत. शिवाय डिप्लोमाच्या ॲडमिशनसाठी लागणारे डॉक्युमेंट आणि तुमच्या मनामध्ये जे डाऊट असतात की डी फार्म करू की बी फार्म करू, सिलेबस डी फार्मचा हार्ड आहे का, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं बघणार आहोत. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, DTE Maharashtra असं सर्च करायचं आहे. DTE Maharashtra असं सर्च केल्यानंतर या ठिकाणी पहिली जी वेबसाईट येते त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर इथे तीन आडव्या लाईन आहेत, तीन हॉरिझॉन्टल लाईन आहेत, त्याच्यावरती क्लिक करा, ज्याला आपण डॅशबोर्ड बोलतो. त्यावरती क्लिक केल्यानंतर खाली बघू शकता एक ऑप्शन आहे ॲडमिशन्स, तर त्याच्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर दोन ऑप्शन आहेत, एक डिप्लोमा आफ्टर 10th, अर्थात आपलं डी फार्म हे डिप्लोमा आफ्टर 10th नाही, ते डिप्लोमा आफ्टर 12th आहे, अर्थात पोस्ट HSC diploma आहे, 12वीनंतर तो करता येतो, म्हणून त्याच्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर बघू शकता वेगवेगळे ॲडमिशन जे 12वीनंतर करता येतात ते दिसत आहे. या ठिकाणी बघू शकता खाली पर्याय आहे डिप्लोमा इन फार्मसी. इथे डिप्लोमा इन फार्मसी 2024 दाखवत आहे, म्हणजेच काय तर अजूनही डिप्लोमा इन फार्मसी 2025 2025चं रजिस्ट्रेशन सुरू झालेलं नाही आहे. तर ज्यावेळेस ही ॲडमिशन प्रोसेस सुरू होईल त्यावेळेस हे पोर्टल सुरू होईल. आता तुमच्या मनातला डाऊट तो आपण बघणार आहोत, सॉल्व करणार आहोत. आता विद्यार्थी आणि पालक वारंवार विचारत आहेत की डी फार्मची ॲडमिशन प्रोसेस कधी सुरू होईल, तर लक्षात ठेवा बी फार्मचं आणि Pharm D doctor of pharmacy यांचं रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. अपेक्षित आहे पुढच्या 5-6 दिवसामध्ये डिप्लोमाचं रजिस्ट्रेशनबाबत अपडेट येईल. ज्यावेळेस अपडेट येईल मी आपल्या चॅनलवरती तुम्हाला माहिती देईलच, शिवाय या वेबसाईटवरती देखील तुम्ही येऊन चेक करू शकता. पुढचा मुद्दा, अनेक पालक आणि विद्यार्थ्यांच्या मनात प्रश्न पडतो की मी डी फार्म करावं की बी फार्म करावं. तर लक्षात ठेवा, यापूर्वी बॅचलर ऑफ फार्मसी अर्थात बी फार्मला ॲडमिशन घेत असताना तुमचा ग्रुप क्वालिफाय असणं गरजेचं होतं, अर्थात ओपन कॅटेगरीसाठी मिनिमम 45% ग्रुपमध्ये मार्क्स असणं गरजेचं होतं आणि रिझर्व कॅटेगरीला किमान 40% मार्क्स असणं गरजेचं होतं ग्रुपमध्ये. जो क्रायटेरिया आता लागू नाही आहे तो क्रायटेरिया काढून टाकण्यात आलेला आहे. मागच्या वर्षीपासून तो क्रायटेरिया लागू नाही आहे. ग्रुप क्वालिफाय असणं गरजेचं नाही आहे, फक्त तुम्ही CET आणि नीट दिलेलं असणं गरजेचं आहे बॅचलर ऑफ फार्मसी बी फार्मसाठी. मात्र डिप्लोमासाठी ज्यांनी जर CET दिली नसेल, नीट दिली नसेल, तर तुम्ही या ठिकाणी डिप्लोमा इन फार्मसीला ॲडमिशन घेऊ शकता, जे ॲडमिशन तुमच्या 12वीच्या ग्रुपच्या मार्क्सवरती होत असतं. ठीक आहे. तर ज्यांनी CET नीट दिली नसेल असे विद्यार्थी डिप्लोमाला ॲडमिशन घेतात. शिवाय काही जणांचे फायनान्शियल इश्यू असतात किंवा काही जणांना लवकरात लवकर 2 वर्षाचा डिप्लोमा कंप्लीट करून जॉब शोधणं किंवा स्वतःचं मेडिकल शॉप करणं किंवा केवळ फक्त रजिस्टर फार्मसिस्ट बनायचं आहे, असे विद्यार्थी या ठिकाणी डिप्लोमाचा विचार करत असतात. तर तुमचं एम काय आहे तो क्रायटेरिया फक्त पहिल्यांदा विचारात घेऊन तुम्ही ठरवू शकता. अर्थात डिप्लोमा झाल्यानंतर पुन्हा तुम्ही डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मला थेट दुसऱ्या वर्षी बी फार्मला प्रवेश घेऊ शकता. ते ॲडमिशन तुमच्या डिप्लोमाच्या मार्क्सच्या बेसिसवरती हे होत असतं. तर तुम्हाला जर pharmaceutical industry, pharmacovigilance, medical coding, drug इन्स्पेक्टरसारख्या exam आणि अर्थात डिग्री करणं गरजेचं कधी आहे, जर तुम्हाला असं इंडस्ट्रीमध्ये वगैरे जॉब करायचा असेल आणि तुम्हाला केवळ फक्त as a MR medical representative किंवा स्वतःचं मेडिकल शॉप किंवा ॲज अ फार्मसिस्ट म्हणून काम करायचं असेल तर डिप्लोमा करू शकता. तर इथे तुमचं क्लिअर झालं असेल की डी फार्म करायचं की बी फार्म करायचं, तो पर्याय कशा पद्धतीने निवडायचा. अर्थात आता मागच्या 2 वर्षापासून डिप्लोमा ज्यांचा झालेला आहे, डी फार्म झालेला आहे, त्यांना एक्झिट एक्झाम लागू आहे. अर्थात एक्झिट एक्झाम काय आहे, तुम्ही डी फार्म पूर्ण झाल्यावर ॲज अ फार्मसिस्ट म्हणून क्वालिफिकेशन तुमचं झालं आहे, पण तुम्ही फार्मसिस्ट म्हणून काम करण्यासाठी एलिजिबल आहात का, तुम्ही जे क्वालिफिकेशन घेतलेलं आहे त्या बेसिसवरती PCI एक एक्झिट एक्झाम घेते आणि ती पास झाल्यानंतर तुम्ही ॲज अ फार्मसिस्ट म्हणून रजिस्ट्रेशन करू शकता. तुम्ही ज्याला कॉमन लँग्वेजमध्ये लायसन म्हणता, पण ते लायसन नाही, रजिस्ट्रेशन आहे. ते करण्यासाठी तुम्हाला ती एक्झिट एक्झाम देणं गरजेचं आहे. अर्थात त्या एक्झिट एक्झामचा इश्यू कोर्टामध्ये पेंडिंग असल्यामुळं ज्यांचा डिप्लोमा पूर्ण होतो त्यांना 1 वर्षासाठी ॲज अ फार्मसिस्ट म्हणून रजिस्ट्रेशन दिलं जातं आणि ते हळूहळू एक्सटेंड होतं आहे. एक्झिट एक्झामचा जेव्हा निर्णय होईल त्यावेळेस ते अपडेट आपल्यापर्यंत पोहोचेलच. पण डी फार्म झाल्यावरती देखील तुम्ही ॲज अ फार्मसिस्ट म्हणून काम करू शकता, रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट मिळणार आहे. फक्त एक्झिट एक्झाम हा इश्यू सध्या पेंडिंग आहे. अर्थात आता सिलॅबसच्या बाबतीत बघूया. तर डिप्लोमाचा सिलॅबस हा ॲन्युअल पॅटर्न आहे, वार्षिक पद्धतीने एक्झाम होत असते आणि डिप्लोमाचा सिलॅबस 2 वर्षाचा अभ्यासक्रम ज्यामध्ये ॲन्युअली दरवर्षी एक एक्झाम होत असते. ही एक्झाम कोण घेतं तर MSBTE. Okay, MSBTE ही एक्झाम घेत असते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. अशा पद्धतीने ही एक्झाम होते. ठीक आहे. तर डिप्लोमाच्या सिलॅबसच्या बाबतीत डिप्लोमाचा अभ्यासक्रम, एक्झाम कशा पद्धतीने होतात, अभ्यास कशा पद्धतीने करायचा, फार्मसीमधले सिलॅबस कोणकोणते आहेत, या सगळ्या विषयांवरती ऑलरेडी प्लेलिस्टमध्ये आपले व्हिडिओ आहेत. फार्मसीमधील कोर्स निवडताना, फार्मसीमधील विषयांची निवड, फार्मसी अवघड आहे का, 12वीचे कुठले विषय तुम्हाला हेल्पफुल ठरतात, तर ते प्लेलिस्टमध्ये सगळे व्हिडिओ आहेत, ते पाहाल तर थोडंसं तुम्हाला हेल्पफुल ठरेल. तर आशा करतो ही माहिती आवडली असेल.
आणि डॉक्युमेंटच्या बाबतीत एक तुमचा डाऊट असतो, जे डॉक्युमेंट या ठिकाणी लागणार आहेत तुम्हाला त्यामध्ये 10thचा रिझल्ट आणि सर्टिफिकेट, बोर्ड सर्टिफिकेट, 12thचा रिझल्ट, त्याशिवाय तुम्ही शाळा सोडल्याचा दाखला, 12thचं जे काही कॉलेज लिव्हिंग सर्टिफिकेट आहे ते लागणार आहे. ठीक आहे, तुम्ही रिझर्व कॅटेगरीमध्ये येत असाल तर त्या कॅटेगरीचे कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. OBC category असेल, SEBC असेल त्यांच्यासाठी नॉन क्रिमिलेयर लागणार आहे. हां, या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा, डिप्लोमा डी फार्म अर्थात डिप्लोमाच्या कोर्सला या ॲडमिशनसाठी तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटीची गरज नसते, जी की बॅचलर बी फार्मच्या ॲडमिशनवेळी लागते. ठीक आहे, तर डॉक्युमेंट कोणते लागतात त्याचा देखील व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे, तो तुम्ही पाहून घ्या. अजून काही शंका असतील त्या कमेंट करा, त्याची उत्तरं पुढील व्हिडिओमध्ये दिली जातील. धन्यवाद, thank you.